नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तालुक्यातील केरूर येथील प्रसिद्ध अरण्यसिध्देश्वर यात्रा उत्साहात पार पडली. सोमवारी शेवटच्या दिवशी लाखो भक्तांच्या उपस्थितीत भंडाराच्या उधळीत यात्रेची सांगता झाली. बुधवार दिनांक तेरा रोजी चमाळगी गादी घरी आणणे, दिनांक चौदा रोजी दुपारी बारा वाजता करी बांधणे, दिनांक पंधरा व सोळा रोजी घोडा बैलगाडी शर्यत व धावण्याच्या स्पर्धा पार पडल्या. रविवार दिनांक सतरा रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सोमवारी दिनांक अठरा रोजी सकाळी आठ वाजता निवळकी, भाकणूक व अभिषेक कार्यक्रम पार पडला. निवळकी कार्यक्रमात लाखो भक्त सहभागी झाले होते. यावेळी भाविकांनी देवावर भंडाराची उधळ केली. यामुळे केरूर गाव भंडारमय झाले होते. महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील लाखो भाविक यात्रेत सहभागी झाले होते.
ಹಲೋ, ನಗರ ಎತ್ತಿಗೆ ಹಾದಿ ಬಿಡ್ರಿ, ನಗರ ಎತ್ತಿಗೆ ಹಾದಿ ಬರ್ರಿ ಪೈಲೆ. ಜಾಗ ಮ್ಯಾಗಿರ್ರಿ, ಯಾರು ಮುಂದ್ ಬರ್ಬೇಕಂತ ಅಲ್ಲೇ ಜಾಗ ಮ್ಯಾಗ ನಿಲ್ರಿ. ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಯಾರು ಮುಂದ್ ಬರ್ಬಾರ್ರಿ. ಅಲ್ಲೇ ನಿಮ್ ಜಾಗ ಮೇಲೆ ನಿಲ್ತಾರ್ರಿ. ಇದರಲ್ಲಿ ಬಹಳ ನಿಲ್ತಾರೆ ಎಲ್ಲರಿಗೆ. ಈಗ ನಿಲ್ತಾರೆ ಎಲ್ಲರಿಗೆ. ಈಗ ನಿಲ್ತಾರಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳೆಲ್ಲ ನಿಲ್ತಾರ್ರಿ. ಈಗ ಅಲ್ಲಿ ಗೊತ್ತಾರಲ್ಲ, ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ನಿಲ್ತಾರ್ರಿ.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.